मुक्ताईनगरमध्ये कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणाऱ्या कंटेनरवर मोठी कारवाई करण्यात आली. कत्तलीसाठी जनावरे वाहून नेणाऱ्या कंटेनरवर मुक्ताईनगर येथील शिवसेना शहर प्रमुख गणेश टोंगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी छापा टाकत कारवाई केली. या कारवाईत एक कंटेनर पकडण्यात आला असून कंटेनरमधील सोडवलेले जनावरे अंतुर्ली येथील गोशाळेत पाठवण्यात आले आहेत. याबाबत कंटेनर मालक आणि वाहन चालकाविरुद्ध मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे शहर प्रमुख गणेश टोंगे यांना संशयास्पद कंटेनर शहरातून जात असल्याचे समजले. त्यानंतर त्यांनी आपले सहकारी गौरव नाईक, अक्षय निंबाळकर, रोहित भाले भालेराव, अजय नाईक, आदित्य कोळी या सहकाऱ्यांसह तात्काळ कारवाई करत कंटेनर थांबवून त्याची तपासणी केली. तपासणीत कंटेनरमध्ये म्हशींची वाहतूक होत असल्याचे निष्पन्न झाले. या प्राण्यांना कत्तलीसाठी नेत असल्याचा संशय आहे. ही माहिती तत्काळ पोलीस प्रशासनाला देण्यात आली. घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांनी कंटेनर ताब्यात घेतला. संबंधित जनावरे मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील गोशाळेत हलवण्यात आले आहेत. या प्रकारामुळे मुक्ताईनगर शहर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून जनावरांच्या तस्करी प्रश्नी नागरिकात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.